आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर सागर सरांचा आता जस्ट 15 मिनिट 10 मिनिट अगोदर फोन आला होता.
आत्मा नमस्ते ma'am.
मी म्हटलं सर क्लासलाच शेअरिंग करा, हो ना?
Yes ma'am, yes. So सुरू करू मॅम?
हो. <laughs>
<laughs> ओके, सो बेसिकली मी हे डिस्कस केलेलं, मी शेअर पण केलेलं आपल्या ग्रुपमध्ये की माझा जॉबचा इश्यू होता आणि मी जॉब शोधत होतो. सो बरेच दिवस झाले, आता अप्रॉक्सिमेटली 2-2.5 महिने झाले मी जॉब शोधत होतो कंटिन्युअस. सो फायनली एक जागेवर माझं म्हणजे 10-15 दिवसांपासून फर्स्ट राऊंड झाला, सेकंड राऊंड झाला, त्याच्यानंतर परत अजून एक माहीत नव्हतं मला की थर्ड राऊंड पण आहे, तो थर्ड राऊंड पण त्यांनी केला आणि फर्स्ट राऊंडमध्ये सिलेक्ट झालो, सेकंड राऊंडमध्ये सिलेक्ट झालो, नंतर थर्ड राऊंडमध्ये गेलो आणि आता फायनली 10-15 दिवसानंतर माझं फायनली ऑफर लेटर आलं. म्हणजे 2-3 दिवसांपासून मी कंटिन्युअस, ऍक्च्युली 2-3 महिन्यापासून मी कंटिन्युअस टेन्शन मध्येच होतो, कंटिन्युअस टेन्शन मध्ये होतो. सो फायनली आज जाऊन माझं ऑफर लेटर आलं. सो मी खूप आभारी आहे मंजुश्री मॅमचं, रेकीचं आणि तुमच्या सर्वांचं, बेसिकली आपल्या सर्वांच्या साथीने आणि आपल्या मेडिटेशनने आणि रेकीमुळे आणि सगळ्या देवांमुळे मला हा job मिळाला आणि आज मी थोडं
नक्कीच. परवा त्या दिवशी सरांना आपण एक विचारलं होतं, शेअरिंग असं आहे की आपण सरांना सांगितलं होतं सर त्यांचं धाकधूक धाकधूक क्लासमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आहे ना? पण आपण एक युनिव्हर्सच्या विश्वासावर आपण एक शब्द विचारला होता सरांना, तुम्ही किती पॅकेज पाहिजे ते लिहून ठेवा. ओके, आठवते का Sagar sir?
Yes ma'am, yes.
yes. तुम्ही लिहिलेलं पॅकेज तुम्हाला मिळालं का? मुळात मला सुद्धा अजून माहिती नाही, पण मी विचारते आहे.
येस, मिळालं मॅम, मिळालं.
सांगा सर मग सगळ्यांना ती खुशखबरी.
येस. हा, सो मला जेवढं पॅकेज पाहिजे होतं तेवढंच मला मिळालं आणि ना एक रुपया कमी ना एक रुपया जास्त. So जेवढं मी विचार केलेला, इच्छा होती माझी, तेवढंच मला पॅकेज.
तरी सांगा सर कितीचं टाकलं होतं, तर सगळ्यांना उत्सुकता लागली आहे.
Clap, clap, clap.
आकडा ऐकून आधी क्लॅप करसाल सर तुम्ही, राणे सर.
So
पुढच्या वेळेस जर
Congrats.
so 25.
त्यापेक्षा मोठा आकडा हवा असेल तर सागर सर आता बिनधोकपणे आकडा सांगा.
Yes ma'am. तो 25 लॅकचं पॅकेज सांगितलेलं मी आणि तेवढंच मला मिळालं. So thank you so much, thank you सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आता मोठे clapping sir, Rane sir. 25 lakh रुपयाचं पॅकेज सागर सरांनी मिळवलं. आणि
Congrats, congrats.
Thank you, thank you, thank you so much.
Congrats sir, once again.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
Sir, congratulation.
Thank you, thank you, thank you.
खूप अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you.
अभिनंदन.
Thank you so much. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
अभिनंदन. अभिनंदन.
कॉंग्रॅच्युलेशन.
खूप खूप धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
Congratulation sir.
Thank you, thank you, thank you. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नक्कीच.
Congratulation sir.
खूप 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 धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
सर, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
सागर, राहायला कुठे?
मी राहायला घाटकोपरला, घाटकोपर वेस्ट.
Okay okay.
मुंबईमध्ये.
ब्रह्मांडीय ऊर्जा आणि या ऊर्जेसोबत जोडल्यानंतर आता आपण अजून फक्त सेकंड डिग्रीमध्येच आहोत सर्वजण.
हा.
तर युनिव्हर्सवर विश्वास आणि तुम्ही करत असलेलं काम ब्रह्मांडाला साक्षी ठेवा आणि पुढे जा, बस एवढं मी म्हणेन. ओके, ब्रह्मांडाला साक्षी ठेवा आणि पुढचं पाऊल टाका. साक्षी ठेवा याचा अर्थ काय, तर कुठेतरी कृतज्ञतेच्या भावामध्ये राहा. तुमचा एक थॉट जो ठरला आहे की मला जे हवं आहे ते मला मिळणार आहे, आणि मेडिटेशन, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. नक्कीच आज सागर सरांनी जो विचार क्रिएट केला तो त्यांना मिळाला. पुन्हा काल परवा सागर सरांचा फोन आला, मॅम मी नाहीतर मग असं विचार करतो की जे देसाल ते द्या, पण मला पाहिजे आहे. मुळात मी थोडीशी रागवली होती सरांना तेव्हा, सागरना तेव्हा. मी म्हटलं की सांगितलं आहे ना एक वेळ की आपण तुम्ही लिहा म्हणून किती पॅकेज पाहिजे आणि ते तुम्हाला मिळणार आहे. का आपण पुन्हा विचार करायचा की मी मागचं पाऊल घेऊ का, थोडासा काय म्हणतो आपण त्याला, ऑर्डर, काय म्हणता सर तुम्ही त्याला, कुठलं लेटर म्हणता? <laughs>
Offer letter, offer letter.
Offer letter. Offer letter मिळेपर्यंत सरांना धाकधूक होती. पुन्हा मागे जाऊ द्या मॅम, पॅकेजचा थोडासा जो मी सांगितलाय मागचं पाऊल घेऊ का, जे मिळेल ते घेऊ का, तर नाही. तुम्हाला मी सगळ्यांना एवढं सांगते की विश्वास आहे ना तुमचा ऊर्जेवर, तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. मी जे मागलं आहे ते मला मिळणार आहे आणि तेथे मात्र तेवढे एफर्ट टाकण्याची तयारी ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही पुढची पायरीच चढत जाणार आहे जर युनिव्हर्स तुमच्या सोबत आहे, तुम्ही मेडिटेशन करत आहात तर. या जगामध्ये तुम्हाला मागे खेचण्याची कोणामध्येच ताकद नाही. यासोबत एक नियम तुम्हाला पाळावा लागेल, तो म्हणजे प्रामाणिकपणा. आणि सोबतच काय, तर तुम्ही जेवढं घेता ना त्यापेक्षा अधिक जास्त देण्याचा प्रयत्न करा. आज मला जेवढं पॅकेज मिळालं आहे त्यापेक्षा अधिक जास्त कंपनीला चांगल्या मार्गातून माझ्या असण्याने मी माझ्यावर जे इन्व्हेस्ट होत आहे त्यापेक्षा जास्त मी तेथे मिळवून देणार. हा जर का तुम्ही थॉट क्रिएट केला ना तर तुम्ही कुठंच मागे राहू शकत नाही.
Yes ma'am, yes, नक्कीच.
खूप छान, खूप छान. विन विन पोझिशननी काम होत असतं. आपणही जिंकतो आणि जगही जिंकतं. बाहेरच्या जगामध्ये सुद्धा आपल्याला आनंद मिळतो. आणि पुन्हा एक सगळ्यांना काही चेहरे असे दिसतात की बाबा एवढं पॅकेज, आज मी कुठं मागे पडलो आहे, एवढं लक्षात ठेवा. इतरांच्या उत्कर्षामध्ये जर उत्कर्ष आणि आनंद व्यक्त केला, आनंद मानला ना, तर अधिक आपला आनंद द्विगुणित व्हायला युनिव्हर्स मदत करत असतो. इतरांच्या प्रगतीमध्ये सुद्धा तेवढाच आनंद झाला पाहिजे, हे सुद्धा या ब्रह्मांडाचा एक नियम आहे. माझ्या भल्यावर, माझ्या छान झाल्यावर तर मला आनंद होतोच, पण दुसऱ्याला जे काही छान मिळत आहे ना त्यामध्ये सुद्धा मला तेवढाच आनंद झाला पाहिजे. तेव्हा तुमचं हार्ट चक्र छान ओपन होतं. सायन्स, अध्यात्म, हार्ट चक्र छान ओपन होतं. जेव्हा हार्ट चक्र छान ओपन होतं तेव्हा त्या ब्रह्मांडाकडून येणारी ऊर्जा आपल्याला भरभरून मिळते. कारण आपलं हार्ट चक्र ओपन झालं की क्राऊन ओपन होतं आणि क्राऊन चक्र ओपन झालं की मोठ्या प्रमाणात ब्रह्मांडीय ऊर्जा, प्राण ऊर्जा आपल्याला मिळते. आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घेण्याची ऊर्जा आपली वाढते तेवढं आपण आपल्या आयुष्याच्या प्रत्येक आयामावर प्रगती करतो, कारण ती ऊर्जा आपण आपल्या सर्वांगीण विकासासाठी वापरू शकतो. म्हणून आनंदी होण्याचा कोणताच प्रसंग सोडू नका. नाही घडला आनंदी होण्याचा एखादा प्रसंग तर आहे ना तसेच आनंदी व्हा, पण आनंदी व्हा, हॅपी. ओके, जेवढं तुम्ही आनंद व्यक्त कराल, जेवढं तुमचं हार्ट चक्र ओपन असेल तेवढीच तुमची आध्यात्मिक प्रगती होईल. आणि आध्यात्मिक प्रगती जेवढी आहे तेवढी भौतिक जगात प्रगती होणार. पैशांचा प्रॉब्लेम कोणाच्याच आयुष्यात राहणार नाही. आता हे काही मी देव म्हणून नाही सांगत आहे. तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही तर देव म्हणूनच सांगून राहिल्या. नाही, आतापर्यंतचे अनुभव आहेत, माझ्या एकटीचे नाही, लाखो करोडो लोकांचे अनुभव आहेत की जेव्हा तुम्ही मेडिटेशन करायला लागता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये मनी एनर्जी येतेच. फक्त आपण काय करतो, पैसा आला की मेडिटेशन सोडून देतो. आपल्याला काय करायचं आहे, चतुर शेतकऱ्याची गोष्ट मी नेहमी सांगत असते, आज तेवढा वेळ नाहीये म्हणून सांगणार नाही. तर अधिक मेडिटेशन अधिक पैसा, अधिक मेडिटेशन अधिक पैसा, भरभरून घ्या, भरभरून घ्या युनिव्हर्स कडून आपले हात, पण अजूनही त्यामध्ये भर मेडिटेशनची टाकत चला. कारण तुम्ही जेवढं जास्त मेडिटेशन करसाल तेवढं जास्त तुम्हाला मिळणार, हा नियम आहे. कारण पैसा म्हणजे भौतिक जगातील सुख आणि आध्यात्मिकता म्हणजे आध्यात्मिक लेवलचं सुख. अध्यात्म आणि भौतिक जग ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. सोल लेवलवर प्रगती करायची असेल तर भौतिक जगापासून थोडंसं डिटॅच व्हावं लागतं. मग भौतिक जगातील सुख आपल्याला हवे हवेसे वाटावे, आपण याच ठिकाणी गुंतून राहावं, त्यासाठी अनेक ऊर्जा काम करतात की तू सोल लेवलवर प्रगती करू नकोस.
आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला सोल लेवलवर अधिक प्रगती करायची आहे, आध्यात्मिक प्रगती करायची आहे, म्हणजे अधिक मेडिटेशन. मग आणखी ह्या ऊर्जा काम करायला लागतील भौतिक जगातील, त्या अधिक आपल्याला जास्त देत राहतील आणि ही आपली स्पर्धा सुरू ठेवायची. आपण जेवढी ही स्पर्धा सुरू ठेवणार तेवढं आपण अधिकाधिक अधिकाधिक पुढे जात जाणार आणि हाच नियम आहे. म्हणून लोक मेडिटेशनला लागले की त्यांच्या आयुष्यातील सगळे प्रश्न मिटायला लागतात. मिटले ना? हातवर करा बरं. आर्थिकतेमध्ये सागर सरां एवढा नसेल पण एक पाऊल पुढचं टाकलाय. कोण कोण आहे? प्रामाणिकपणे हात वर करा. सगळे सगळे, जुने नवे सगळेच. खूप सुंदर, बहुत बढिया. येस, नवीन लोक सुद्धा हात वर करतायत. वाव, खूप छान. Thank you म्हणूया युनिव्हर्सला. बस आहे ना, त्या ब्रह्मांडाची, त्या ब्रह्मांडीय ऊर्जेचे मनापासून धन्यवाद मानायचे. Thank you, thank you, thank you. सागरमुळे एवढं बोलावं लागलं. <laughs> खूप धन्यवाद.